असल मराठी असल तडका आहे परी तर डोंट वरी. तर आज आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस आणि आज आहे ह्या वर्षातली सगळ्यात मोठी आषाढी एकादशी. आणि मला आज ना खूपच छान वाटतंय आणि मी उपवासही धरलाय, म्हणजे सगळेच धरतात, पियुषने पण धरलाय. आणि ना किचनमध्ये खूप जोरदार तयारी चालू आहे उपवासाची. तर चला ते करते तू. सो तर आता गेला आहे पियुष त्याच्या संगीताच्या क्लासला आणि मी करत आहे माझा होमवर्क कंप्लीट. आणि आता ना पियुष आला आहे त्याच्या संगीताच्या क्लासवरून आणि मी अजून अभ्यासच करते आणि तो पण सायन्सचाच करते. खूप मोठे क्वेश्चन आन्सर्स राहिलेले आहेत अजून. तर आता ना मी वरती चालली आहे कारण पियुष म्हणतोय की खूप आळ्या आहेत आणि त्या आळ्यांनी ना पूर्ण एक झाड खाल्लंय.
नको मारू ए. मरा नाही ती भाडी.
ही आळी आहे, अरे किती मोठी आळी, बापरे, आळी का काय. आणि हे बघ ना, मी काल एक ब्लॉग टाकला होता, त्या ब्लॉगमध्ये ना हे झाड प्रॉपर दिसत होतो आणि याला ना आजूबाजू ते झाडच नाही राहिलं. आणि त्या किती आळ्या आहेत, एक दोन तीन चार पाच पाच सहा आळ्या आहेत. आणि मम्मी ना त्या आळ्यांचे काय ते हे तोडतीये, त्याला काय म्हणते, हे तोडतीये आणि त्याच्या आळ्या बसल्यात ना ते तोडती आणि बागेत टाकून येते. एक पप्पी होती.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का, मेरा तोड़ अरे।
बापरे,
ऐ चिमणे चिमणे
<laughs> चिमण्या, पियुषची मैत्रीण.
कुठे अय कुठे ग?
शी, हे बघा किती मोठी आळी ती.
तुझ्यासारखी मेले.
किती आहेत अशा? ओई बॉईज, किती आहेत त्या, काय
त्यांना डोळे बिळे बघ.
कशा दिसतात त्या.
आई, सगळे झाड खाल्ले काय? हे सगळं झाड खाल्लं बिचारा. तर आत्ता वाजता दुपारचे तीन आणि आत्ताच मम्मी आलती. माझा टी व्ही बंद करून गेली. मला म्हणाली चला आता आपण पुढची पॅकिंग करूयात. तर आता आम्हाला मेकअपचं सामान पॅक करायचं आहे. हे दोघं मस्तपैकी झोपले, मला बोलवले सगळं सामान आवरायला. कृष्णा आता माझ्यासारखे व्लॉग्स बनवतोय, टाइमपास चाललाय गोप्रोमध्ये.
तर आणि मी मंडेला जन्मलेलो.
मेकअप बॉक्स आहे ना, हा मम्मीच्या लग्नातला आहे. याला तेरा वर्ष कंप्लीट झाले आणि हा अजून तिने किती जपून ठेवला आणि यात सगळं मी माझं सामान ठेवले. आणि पियुषच्या इथे वेगळंच काय तो दुकान दुकान खेळतोय. सॉक्सचं दुकान आहे का
ये पाचशे में आऊंगा, ये हजार में आऊंगा. काढू नको पियुष.
तुझं? हा काढू नको रे. मम्मी पण आता पॅकिंगला लागली आहे. पियुष बघा मुद्दाम करतो. बसा एवढंच. तर आता आमचं सगळं आवरून झालं आहे. हा पाऊच मेकअपचा आहे. आम्ही दोन पाऊच केले आहेत, एक मेकअपचा हा वाला आणि हा स्किन केअरचा. तर आता मी आणि पियुष निघालो आहोत शेजारी बालू काकांच्या दुकानामध्ये, कारण आता आम्हाला बाहेर जायचे तर छोटा पावडरचा डब्बा आणायचा.
त्याच्या शेजारी मोठा आहे तरी.
आ
तिकडे पलीकडे मोठा आहे अजून.
थांबा, मला पैसे आधी इथं ठेवू दोन मिनिटं. तर आता आम्ही निघालोत अबॅकसच्या क्लासला आणि आज टीचर ना आमचा गेमही घेणार आहेत. कालही घेतला होता, पण टीचर म्हणल्या आज ना पाठीमागच्या, अरे माझी चप्पल. टीचर काल म्हणल्या की आपण उद्या ना अजून मोठा घेऊ, म्हणजे पाठीमागच्या ग्राउंडवरती घेऊयात मस्तपैकी. तर चला, आणि मी आज ना शूज घालणार आहे स्पोर्टवाले. माझे कुठं गेले? पियुषने अकॅडमीचा शर्ट घातला आहे कारण टीचरनी सांगितलं आहे. आणि बघा आता कर्जतची यात्रा सुद्धा आली आहे, पाळणे सुद्धा यायला लागले. तर आमच्या क्लासला अबॅकसची प्रॅक्टिस घेऊन पुन्हा आमचे गेम्स घेतले.
उभ्या उंबरी बुक्का चंदन भाळी हलावी याला, नाव घोषात देह हनाला.
तर मी आली आहे अबॅकसच्या क्लासवरून घरी आणि आज इतकी मज्जा आली, खूप आली. काल पण घेतलं होतं पण थोड्याच वेळ, एकदम क्लास एंडिंगला, क्लास संपायच्या अगोदर पाच दहा मिनटंच घेतलं काल. पण आज आम्हाला ना पाऊण तासवरती नेलं होतं, इतकी मज्जा आली. आणि त्या टीचर आम्हाला, ज्या टीचर अबॅकस शिकवतात त्याच टीचर आम्हाला स्कूलमध्ये सुद्धा शिकवायला आणि त्या खूप चांगल्या आहेत, असं मारत वगैरे नाहीत. बरं. आणि पियुष इथे ना त्याच्या मस्तपैकी ना गाडी खेळतोय. हा हा आणते आणते. हे माझं बिचारं झाड. मम्मीने ना इथे कोथिंबीर पण लावली होती पण ती जळून गेली, पण खूप उपयोगी येतात बरं का. आता कढीपत्ता मम्मीने इथे लावला, त्याच्या आधी मी शेजारी बालू काकांकडे जात होते, तिथं शेजारीच कढीपत्त्याचं झाड आहे, तिथं जावं लागायचं, पण आत्ता तिने इथे लावलं आहे तर खूप इझी आहे, म्हणजे वरती यायचं घ्यायचं वरती यायचं सुद्धा माझ्या जीवावर होतं. तिचं जेवण आणि जेवणात आहे भगर आणि आमटी, बटाट्याची आमटी आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता आम्ही खेळतोय लपवा लपवी लपवा लपवी.
मला
तर आता ना पियुष त्याचं कडं ना बेडवर कुठं पण लपवणार आणि एकच मिनिटात मी ते कडं शोधणार. पियुषने कडं लपवलं आहे आणि मला ते शोधायचं. सापडलं ए, बघ कसला चिडका खेळतोय.
आई तिने बघितलंय. तू बघितलंय, तू बघितलंय, चल जा परत.
अरे तुम्ही कधी लप बघितलं ग ते खोटाड्या?
हा, तिकडे.
अरे मी कधी बघितलं? तर आता मी फ्रेश वगैरे होऊन कपडेही चेंज केले आहेत आणि मी मस्तपैकी तेल लावून एक पोनी घातली आहे. आणि हो, पियुषच्या व्लॉग पियुषच्या बड्डेचा व्लॉग बघण्यासाठी तुम्ही तयार राहा. तर कसा होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.